Vishnu Sahasranama म्हणजे भगवान विष्णूंच्या हजार नावांचे वर्णन करणारे स्तोत्र. या पवित्र स्तोत्राचे पठण केल्याने मन, शरीर आणि आत्म्याला अद्वितीय शांतता आणि सकारात्मकता प्राप्त होते. भक्तीच्या या मार्गाने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि भगवान विष्णूंच्या कृपेने अडचणी दूर होतात. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की विष्णू सहस्रनाम पठणाने केवळ आध्यात्मिक लाभच नाही तर भौतिक जीवनातील अनेक समस्यांवरही उपाय मिळतो. जो व्यक्ती दररोज श्री विष्णू सहस्रनाम ऐकतो किंवा दररोज त्याचे पठण करतो त्याला कधीही वाईट गोष्टींना सामना करण्याची गरज नसते. जर ब्राह्मणाने याचे पठण केले तर तो वेदांतावर प्रभुत्व मिळवण्यात यशस्वी होतो. जर क्षत्रियाने पठण केले तर तो नेहमी युद्धात यशस्वी होतो. वैश्याने पाठ केला तर त्याला समृद्धी प्राप्त होते. शूद्रांनी पठण केले तर त्यांना आयुष्यात सुख प्राप्त होते. जर एखाद्याला धार्मिकतेची योग्यता मिळवण्याची इच्छा असेल तर त्याला विष्णू सहस्रनामचा पाठ करायला हवा. जर एखाद्याला संपत्ती प्राप्त करायची असेल तर याचा पाठ केल्यावर तो संपत्ती मिळवण्यात यशस्वी होतो. तसेच इंद्रियांच्या उपभोगाची इच्छा करणारा मनुष्य सर्व प्रकारच्या सुखांचा उपभोग घेण्यात यशस्वी होतो आणि संततीची इच्छा असलेला मनुष्य संतती प्राप्त करतो. जो मनुष्य भक्तिभावाने, चिकाटीने आणि संपूर्ण अंतःकरणाने त्याच्याकडे वळलेला असतो तो विष्णुदेवाच्या या हजारो नामांचा दररोज उच्चार करतो. असा मनुष्य कधीच भयभीत होत नाही आणि महान पराक्रम आणि ऊर्जा प्राप्त करतो. रोग त्याला कधीच त्रास देत नाही. रंग, सामर्थ्य, सौंदर्य आणि कर्तृत्वाचे वैभव त्याचे बनते. आजारी लोक बरे होतात, दुःखी लोक त्यांच्या दुःखातून मुक्त होतात. भयभीत झालेला माणूस भयापासून मुक्त होतो आणि जो संकटात बुडालेला असतो तो संकटातून मुक्त होतो. जो मनुष्य भक्तिभावाने त्यांच्या हजार नावांचा उच्चार करून त्या अग्रगण्य जीवांची स्तुती करतो तो सर्व संकटे लवकरच पार करून यशस्वी होतो. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण आणि ध्यान केल्याने विविध समस्यांपासून मुक्ती मिळते आणि इच्छा पूर्ण होतात. एखाद्याच्या जन्मतक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे ग्रहांचे वाईट संयोग किंवा दुःख कमी करण्यास हे स्तोत्र मदत करते. याच्या पठणाने एखादी व्यक्ती विविध शाप किंवा दुर्दैवांपासून बरे होऊ शकते आणि त्यावर मात करू शकते. विष्णू सहस्रनाम पठण नियमित केल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि मनाला शांती मिळते. हे पठण मनावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करून नकारात्मक विचार दूर करते. भगवान विष्णू हे कर्माचे पालन करणारे आहेत. त्यांच्या नामस्मरणाने कर्मयोगामध्ये प्रगती होते, जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपले कर्म फळदायी होते.
या स्तोत्राच्या पठणाने आर्थिक अडचणी दूर होतात. धनप्राप्ती, संपत्ती आणि समृद्धीसाठी हे अत्यंत प्रभावी मानले जाते. शरीरातील आजार आणि अस्वस्थता दूर करण्यासाठी vishnu sahasranamam pathan उपयुक्त ठरते. हे शरीराला आणि मनाला ताजेतवाने ठेवते. घरातील तणाव आणि वादविवाद दूर करण्यासाठी या स्तोत्राचे पाठ करणे फायद्याचे असते. यामुळे कुटुंबात प्रेम आणि सौहार्द निर्माण होते. विष्णु सहस्रनाम पठणाने पापांचे प्रायश्चित्त होते. हे मन शुद्ध करते आणि जीवनात सात्विकता वाढवते. ज्योतिषशास्त्रानुसार विष्णु सहस्रनाम पठणाने कुंडलीतील नकारात्मक ग्रहदोष शांत होतात. हे शनिदोष, राहुदोष आणि केतू दोषासाठी फायदेशीर आहे. vishnu sahasranamam pathan हे मोक्षप्राप्तीचा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. या स्तोत्राच्या माध्यमातून आत्म्याचे शुद्धीकरण होते आणि भगवान विष्णूंच्या चरणी समर्पण होते. vishnu sahasranamam pathan करताना सकाळी किंवा सायंकाळी अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. विष्णूंच्या मूर्तीसमोर दीप प्रज्वलित करावा. समर्पणाने आणि श्रद्धेने दररोज एकशे आठ वेळा श्री विष्णोः सहस्रनामम हा मंत्र जप करावा. किमान एकशे आठ वेळा किंवा शक्य असल्यास दिवसातून एकदा शांत चित्ताने संपूर्ण स्तोत्राचे पठण करावे. रोज पठण केल्यास स्तोत्राचा प्रभाव अधिक दिसून येतो. पूजा संपल्यावर नैवेद्य अर्पण करावा. नियमितता आणि श्रद्धा हे यशस्वी परिणामासाठी महत्त्वाचे आहे. एकादशीला केलेले पठण विशेष फलदायी मानले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीला भगवान विष्णूंच्या विविध अवतारांची आठवण करून देण्यासाठी याचे पठण करावे. तसेच गुरुवार हा विष्णूंचा दिवस असल्याने या दिवशी पठण केल्याने विशेष लाभ प्राप्त होतो असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. विष्णु सहस्रनाम हे केवळ एक स्तोत्र नसून ते जीवन सुधारण्याचा एक मार्ग आहे. मानसिक शांती, आर्थिक भरभराट, कुटुंबातील सौख्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी हे पठण अत्यंत प्रभावी आहे. भगवान विष्णूंच्या प्रत्येक नावाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते आणि चांगले ध्यान करण्यास मदत होते. तुम्ही या स्तोत्राचे याआधी कधी पठण केले आहे का आणि तुमचा आजपर्यंतचा अनुभव काय होता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.